आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ झाल्यापासून राज्यभरातील बँक पोस्टात मोठ्या प्रमाणात महिलांची गर्दी बघायला मिळते. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यात दोन महिन्यांचे तीन हजार रुपये देखील जमा झालेत आणि काही महिलांचे कागदपत्रांची पूर्तता करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. ज्या महिलांचे कागदपत्रे अपूर्ण आहेत त्यांनी संगमनेर येथील युनियन बँकेत शहरातील आणि ग्रामीण भागातील महिलांनी गर्दी केली होती. मात्र यावेळी बँकेच्या एका कर्मचाऱ्यानं बँक बंद झाल्याचं सांगितल्यामुळे काही काळ गोंधळ उडाल्याचा प्रकार समोर आलाय. यावेळी काही महिला संतप्त झाल्याचं बघायला मिळालंय. त्यामुळे संतप्त झालेल्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष शरद गोरडे यांना थेट फोन करून याबाबत माहिती दिली आहे. गोरडे यांनी तातडीने बँकेत जाऊन बँकेच्या व्यवस्थापकाशी चर्चा केली असता त्या कर्मचाऱ्यानं आणि व्यवस्थापकाने महिलांची माफी मागितली आहे. तसेच दुसऱ्या दिवसापासून महिलांसाठी दोन टेबल लावून लाडक्या बहिणींचे अर्ज पूर्ण करून जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल अशी सुविधा देण्याचं आश्वासन दिलं आहे. नेमकं काय घडलंय बघूयात.
तुम्ही त्या बँकेचा महिला महिलांना नाही करता का?
त्रास काय दिला साहेब? काम पण करून घेतलं. हा, काम पण करून घेतलं. सगळ्यांच्याच महिलांचंच काम चालू आहे ना साहेब, सगळ्यांचं चालू आहे ना.
नाही, काम करा, आम्ही काय म्हणत नाही, आम्ही काम करतो. आम्ही मी त्या कमिटीचा तालुका अध्यक्ष आणि तुम्ही जर महिलांना इथं त्रास देत असाल तर आम्हाला सहन होणार नाही.
हा, अहो हा, महिलांना त्रास दिलाच नाही ना.
अहो सर, यांनी गेट लोटलं माझ्या हातावर.
महिलांना त्रास
विचारा तुम्ही त्यांना, तुमच्या मेंबरला विचारा तुम्ही, माझ्या अंगावर धावले का नाही ते?
अहो तुम्हाला बा अहो हा,
धावलं नाही, तुम्ही ढकलू राहिले आतमध्ये.
माझ्या अंगावर गेट लोटले बघा, माझ्या हाताला अजून जखम आहे.
तुम्ही काय बोल,
यांनी माझ्या अंगावर गेट लोटलं का नाही विचारा यांना.
तुम्ही गेटवर उभे राहिले,
अहो
हा
तुम्हाला सरका म्हणून राहिलो बाजूला.
सरका म्हणलं, आता इथली गर्दी चालली, काय
तुम्ही सरका रस्त्याला
गर्दी किती आहे तुम्हाला माहित
पन्नास
पार.
सर,
आहे
लोक होते.
गर्दी नव्हती, गर्दी नव्हती,
किती गर्दी, मलाही सांगायला लावलं आणलं.
तुम्ही एक मिनिट,
आपण आपण एका
चारच्या पुढे गर्दीच नव्हती.
मला सगळं माहिती, मी अख्ख्या
तालुक्यातले सगळे.
आपण ना सगळ्यांना काम करतोय ना, गावगाव किती लोक आहे साहेब, तुम्ही सांगा.
गावगाव हिंडतो, अख्ख्या गावगाव फिरतो, मला माहिती आहे कुठं गर्दी आहे कुठं काय, पण हे वागणं बरोबर नाही.
हा,
तुम्ही जर महिलांना त्रास
चार वाजता
दिवसाचे पाच
देत असाल तर हे वागणं
अहो
सहाशे फॉर्म घेतोय
बरोबर नाही.
माझ्या बाळाने
हा
आम्ही.
त्यांचं काय म्हणणं आहे?
शी केली म्हणून मी चार वाजता बाहेर गेली, यांनी लगेच बंद करून घेतला.
हा
आता बाळ जर इथे शी केली तर तुम्ही काय म्हणशाल, तुमच्या बाळाचा त्रास तुम्ही बाहेर काढा, बरोबर आहे ना हे?
तुम्ही सांगितलं म्हणून बंद करतो
हा?
हा, आम्ही त्यांना काय
आम्ही.
हा?
म्हणलं, बाजूला थांब.
तुम्ही
मग चुकी
आता
पाच एक गर्दी
कोणाची?
प- क- किती
केली रात्री बँकेला.
चुकी कोणाची?
गर्दी आहे तुम्ही या ना, दुपारी या, आमची कंडिशन काय तुम्ही पण बघा ना.
तुम्ही ना दोन मिनिटं बाजूला झाले ना, ते आतले गेले असते ना, मग तुम्हाला घे.
तुम्ही मला काय म्हटले, मी आठ वाजे, मी काय म्हटले सर, मी आठ वाजे सर थांबते पण घ्या, पण तुम्ही
हा,
आठ वाजेपर्यंत काय संबंध?
माझ्या अंगावर गेट, तुम्ही म्हणजे साहेबांना विचारतो, तुम्ही तीनदा लोक सोडले पण मला सोडलं तुम्ही?
आम्ही आहे म्हणलं, मग विचारलं मी, विचारून घेतलं
अहो मग गर्दी तर होऊन ना पूर्ण बाहेर.
अहो सर, गर्दी कमी
मी.
अहो अहो
होती.
मी साहेबांना
हा,
कॅमेरे साक्ष
विचारलं.
काय आहे ताई?
देतील तुमची. यांनी यांनी
नाही, मला काय एक मिनिट,
अहो ताई
धक्काबुक्की केली
एक मिनिट.
तुमचं काय नाव?
मला, हे खोटं बोलताय.
धक्काबुक्की साहेब सांगा म्हणलं, धक्काबुक्की नाही करत आहे, तुम्ही काही पण नका बोलू.
धक्काबुक्की नाही केली साहेब त्यांना बघताय ना, आता एकदम प- पुढे येऊन थांबलं, बाहेरची गर्दी बाहेर गेली नाही तर कसं काय आत घेणार
तुम्ही नंतर मध्ये आले, बरोबर की नाही? बाहेर तुम्ही करा कसे जाणार मला सांगा.
एक
तुम्ही मला काय,
सांगा ना.
काम करा, एक मिनिट ऐका, ए शांत बस.
तुम्ही आता एवढं शांत बोलते.
सीसीटीव्ही कॅमेरा आहे ना उद्या, ऐका आता ताई, दोन ताई दोन मिनिटं आहे,
हा करा करा.
हो.
आमचं बोलतोय ना.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, संगमनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.